त्यांना माहीत होतं की बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी हजारो लोक इथे येतात संविधान चौकामध्ये आणि त्यांना माहीत असून हेतू पुरस्पर ते लोक त्या मधातून, हजारो लोकांच्या मधातून ती गाडी टाकत आहे. एक भीमसैनिक म्हणून माझं मन चिडलं आणि मी म्हटलं की साहेब, तुम्ही इथं गाडी कशासाठी टाकत आहात? ही गाडी टाकायचं तुम्हाला कारण काय आहे? ह्या गाडी टाकायचं बा तिथे चेंगाचेंगी झाली, 15 ते 20 मुली आणि मुलं आणि लहान लहान लेकरं मी माझ्या डोळ्याने बघितले पडताना. आमचा समाज गरीब असल्यामुळं आणि आमचे जे नेते लोक आहे ते ह्या किरकोळ गोष्टीकडे लक्ष देत नाही बा, मरो का करो काय हो तुमचं तुम्ही पाहत बसा. फक्त त्यांना बाबासाहेबाचा विजय असो हे यासाठी येतात, पण लोकांची व्यवस्था करण्याची कोणती व्यवस्था करत नाही हे लोक. हे जे आहे राजकीय क्षेत्रातले लोक आमच्या समाजातले, यांच्यामुळं माझं लक्ष एक सामाजिक क्षेत्रातला कार्यकर्ता म्हणून माझं लक्ष तिथं आलं आणि मी त्या फायर ब्रिगेडच्या मागे धावलो पण की बा तू एवढ्या जनसमुदायामध्ये धावत तुझी गाडी कशी काय टाकली? तुला इथून नगरपालिकेने बरेचसे रस्ते काढून दिलेले आहे. तर बा इथं बाबासाहेबांची एवढ्या वर्षापासून जयंती साजरी होते आणि त्यांचे अनुयायी इथे येतात आणि या अनुयायामधून तुम्ही टाकता ती गाडी. एकाएकी एक इंजिनच आहे ना, ते इंजिन असलेली गाडी एका तिचा ब्रेक फेल झाला असता, तिच्यात काही कमी जास्त झालं असतं आणि तिथं त्या गाडीनं चिरडलं असतं हजारो लोकांना, तर त्याचा जबाबदार कोण असता? याच्यासाठी मी त्यांना बोलण्याकरिता गेलो होतो, तर त्या लोकांनी माझ्यावर दबाव कोट आणला सर. दबाव कोट आणल्यानंतर मी तिथं तेच फायर 15 ते 20 मिनिटांमध्ये त्या त्या संविधान चौकामध्ये आली. संविधान चौकामध्ये आल्यानंतर मी माझा रोष त्यांच्यावर व्यक्त केला. रोष व्यक्त केल्यानंतर बरेचसे पोलीस अधिकाऱ्यांनी मला घेरलं, पण एक पत्रकार साहेब होते, बरोबर बहुतेक तुम्हीच असाल. ते पत्रकार साहेबांनी म्हटलं की तुझ्यासोबत झालं काय रे बाबा? तर सर म्हणून अशी अशी गोष्ट झाली होती, याच्यामुळे माझ्यावर हे लोक अन्याय करून राहिले. तर मी त्यांना प्रश्न विचारला तर तू फायर कशासाठी टाकली रे बा? माझी थोडीशी लँग्वेज खराब होती, पण मी माझा रोष होता, तू माझ्या समाजावर तू डायरेक्ट गाडी टाकून राहिला, तुम्हाला माहीत असताना की बा इथे एवढे अनुयायी आलेले आहे तरी तुम्ही या मधातून गाडी टाकत आहात. तर याच्यासाठी मी प्रश्न विचारला असता त्या पोलीस अधिकाऱ्यांनी मला मागून येऊन तोंडावर कणपणात मारलं. मी त्यांना विचारलं, साहेब, मला मारत कशासाठी आहात तुम्ही? तर त्या साहेबांनी म्हणलं, याला ठाण्यातले घ्या रे, याला साल्याला दाखवून आपण मारत कशासाठी आहोत. साहेब, माझ्यावर असा अन्याय झाला. आता ह्या अन्यायासाठी जर माझ्या समाजाच्या लोकांना जर आवाज उठवला नाही तर हे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी होणार आहे असं मला वाटते.
आणि जनतेचं म्हणणं असं आहे की फायर ब्रिगेडला जागा द्यायलाच पाहिजे या जागाला कोणत्याही परिस्थितीमध्ये.
बरोबर.
ती इमर्जन्सी सर्व्हिस आहे बा. तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
माझं असं म्हणणं आहे की जो मुख्य अधिकारी आहे नगरपालिकेचा, याचं नियोजन असते तर बा एवढा मोठा प्रोग्राम असते, एवढे मोठे अनुयायी तिथे येतात, बाबासाहेबांना अनुयायी येत असतात, त्यांना त्यांचा आदर्श समजतात, म्हणून ते लोक गरीब लोक त्यांना वंदना करण्यासाठी येतात. पण ह्या लोकांचं समजलं नाही की मला बा यायचं नियोजन कसं आहे नगरपालिकेचं. एवढ्या जागा असताना यांना कमीत कमी 8 ते 10 रस्ते होते साहेब, तरी त्यांनी हेतू पुरस्पर आपल्या त्या रॅलीमधून ती गाडी टाकली. आणि मी त्या पॉइंटवर गेलो होतो जिथं आग लागली होती. एक छोटंसं झाड जळलं होतं साहेब, त्या झाडात दोन बकेटीनं विझवता आलं असतं, पण हेतू पुरस्पर त्या लोकांनी ती गाडी तिथून टाकली. आणि आंबेडकरी चळवळीमध्ये काही लोक मोठे न झाल्या पाहिजे किंवा आंबेडकर चळवळ ह्या जनसमुदायाला दिसायला नाही पाहिजे महाराष्ट्राला, हे हेतू पुरस्पर त्यांनी ती फायर तिथं टाकली आणि पोलीस प्रशासनाने माझ्यावर अन्याय केला असं मला वाटते.
आणि तुम्ही जे म्हणताय की फायर ब्रिगेडसाठी रस्ते होते, तर रस्ते कोणते होते आणि किती रस्ते होते सांगू शकता?
माझ्यासाठी, मी प्रॉपर यवतमाळमध्ये राहत असताना मला माहित आहे की अँग्लो हिंदी एक शाळा आहे आणि आर्नी रोड तिथून एक बायपास निघलेला आहे, तिथून एक रस्ता होता. तिकडनं जातानंतर ते दादानगरचा एक बायपास आहे, तिकडूनही येत होता वाघापूर मार्गे. आणि त्याच्यानंतर एक रस्ता होता आपल्या अभ्यंकर कन्या शाळा, बरोबर आहे सर?
अभ्यंकर कन्या शाळा. हा, हा.
तर तिथूनही जाण्याचा एक रस्ता होता. तिथून न टाकता हे नगरपालिका हेतू पुरस्पर आपल्या एवढ्या मोठ्या जनसमुदायाच्या अंगावरती गाडी टाकली आणि त्याच्यामुळं बरेचसे लहान लेकरं आणि महिला याची चेंगाचेंग झाली, काही गाड्याही पडल्या होत्या साहेब. मी माझ्या डोळ्यानं बघितलं म्हणून मला ते खराब वाटलं. मी एक आंबेडकर चळवळीतला एक सच्चा कार्यकर्ता आहो, याच्यामुळे मला वाईट वाटलं की माझ्या समाजावर एवढ्या रात्री असे अन्याय करत असेल तर हे काय करण बा हे लोक. त्याच्यात पोलीस प्रशासन, ह्या नगरपालिकाचा आणि पोलीस प्रशासनाचा काही संबंध येत नसताना बी पोलीस प्रशासन नगरपालिकेचं काम करत असेल तर पोलिसांना माझी विनंती आहे की तुम्ही नाल्या काढायला जावा. हा, पोलिसाचं काम त्या नाल्या काढणेवाल्याला द्या, ते नाल्या काढणेवाले तरी पोलिसाचं काम चांगलं करतात असं मला वाटते.
बघा, आता फायर ब्रिगेडसाठी चार ते पाच रस्ते होते, सोपे रस्ते होते ते. एक अभ्यंकर कन्या शाळेसमोरून, दुसरा शिवाजी गार्डन समोरचा रोड, तिसरा सिंधी कॅम्प मधून रस्ता निघते तो एक, चौथा दाते कॉलेज चौकातला रोड. म्हणजे एवढे रस्ते असताना सुद्धा संविधान चौकातून हेतू पुरस्पर म्हणजे जाणून बुजून ती गाडी टाकण्यात आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मी यांचा व्हिडिओ काढला तर तो दुसरा टाइम होता फायर ब्रिगेडचा, म्हणजे काम झाल्याच्या नंतर परत तिथे फायर ब्रिगेड आणण्यात आली बा, असं का त्यांनी केलं? याचं
20 मिनिटामध्येच आली ती फायर सर.
हो.
हा, 20 मिनिटामध्येच तिथं परत आली. आणि तुम्हाला दोन बकेटीचं काम असताना तुम्ही पूर्ण फायर घेऊन चालली त्या समाजामधून, तर हे हेतू पुरस्पर नाही तर काय सर, तुम्ही सांगा.
नाही, तेच माझा प्रश्न हाच होता का तिथे फायर ब्रिगेड परत का आली बा, काय कारण होतं असं?
तेच त्याचा ॲटिट्यूड होता की बा आम्ही आंबेडकरी चळवळीच्या लोकांना आम्ही पुढे येऊ देत नाही, हाच विषय असेल ना सर. आंबेडकरी अनुयायांना, बाबासाहेबांना आम्ही प्रामाणिकपणे जे आम्ही आमचा समुदाय एवढा मोठा जो महाराष्ट्रामध्ये, यवतमाळामध्ये किंवा आमच्या तालुक्यातला, जिल्ह्यातला समुदाय येतो, हे यांच्या डोळ्यात खुपते असं मला वाटते सर.
सगळं काम झाल्याच्या नंतर परत 20 मिनिटामध्ये तिथे फायर ब्रिगेड वापस आली तिथे आणि त्याच रस्त्यातून नेऊन राहिली. म्हणजे त्यांना लाज नाही, शरम नाही, विचार नाही, डोकं नाही, अक्कल नाही, हाच एक प्रकार केला आहे त्यांनी. तुम्ही समजू शकता आता, कारण का जो व्हिडिओ मी शॉर्टमध्ये पाठवला आहे इंस्टाग्राम, फेसबुक, माझ्या सोशल मीडिया अकाउंटवर, तर दुसऱ्यांदा फायर ब्रिगेड आली होती, तो व्हिडिओ आहे माझावाला.
तर माझं विचारणं हे होतं तुम्हाला की कोणते पोलीसवाले होते, तुम्ही त्यांचे नाव वगैरे सांगू शकता का? अंदाज तुम्हाला माहित असणार.
सर, मला तर त्याचे नाव नाही माहीत, पण पोलीसवाले अधिकारी आहे, मी त्यांना कसं आहे आपलं पोलीस प्रशासनाशी आणि माझा काही तेवढा काही संबंध नाही, कारण मी क्रिमिनल नाही आहे. मी असा दिसायला वाटतो का क्रिमिनल सारखा ना असा टावळखोर वाटतो, पण मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे असं वाटतं की मी त्या पोलीस अधिकाऱ्याला मी फक्त त्याच्या चेहऱ्याने ओळखतो, पण तिथले जे जे आपल्या चौकीवर लावलेले लोक होते मी त्यांना ओळखतो, पण नावासहित ओळखतो, बरोबर आहे.
आता जनतेला काय वाटते का त्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, त्या फायर ब्रिगेडवाले चौकशी झाली पाहिजे योग्य, त्याच्यावर योग्य कारवाई झाली पाहिजे बा.
अधिकाऱ्यावर झालीच पाहिजे, बरोबर.
तर तुमचं म्हणणं काय आता काय?
माझं म्हणणं एवढंच आहे की महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबाला काय पूर्ण देशात का पूर्ण जगात मानणारे लोक आहेत. असाच प्रकार जर हरवर्षी होत असेल तर हा आंबेडकरी अनुयायांना जे अनुयायी आहे त्यांना दाबण्याचा प्रयत्न आहे आणि आंबेडकरी चळवळ कुठंच समोर गेली नाही पाहिजे, आंबेडकर अनुयायी एका जागी कुठंच जमा नाही झाले पाहिजे असं मला वाटते. हे पोलीस प्रशासन आणि हे जे काही आहे नगरपालिका आणि इलेक्ट्रिशियन प्रशासन यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे असं मला वाटते.
मी जो दुसरा व्हिडिओ बनवला, फायर ब्रिगेड आली होती तेव्हा फायर ब्रिगेडचा कर्मचारी म्हणजे जो ड्रायव्हर आहे तो हसू राहिला होता गाडीतल्या गाडीमध्ये आणि यांनी त्याला शिवा देऊन राहिले होते. एवढा बेश्रम स्वरूपाचा तो ड्रायव्हर होता, मी बघितलं स्वतःहून आणि तुम्ही व्हिडिओ मध्ये पाहू शकता हा प्रकार त्या ड्रायव्हरनी केलेला आहे.
ड्रायव्हरांनी नाही सर, ड्रायव्हरला आदेश दिल्याशिवाय ड्रायव्हर येऊच नाही शकत ना. याच्यामध्ये संबंधित संबंधित अधिकारी आहे, याच्यामध्ये कट रचलेला गेलेला आहे, याच्यामध्ये आंबेडकरी अनुयायी एका जागी आले नाही पाहिजे. याच्यामध्ये आंबेडकरी अनुयायी आले तर याची मोठेपणा दिसत नाही निळे झेंडेवाल्याची, असा हेतू पुरस्पर हा कटलेला कट रचलेला आहे. मला असं वाटतंय की हे पूर्ण त्याची प्लॅनिंगच होती. मला असं वाटतंय जी याची प्लॅनिंग होती की फायरच्या माध्यमातून इथं निघायचं. एवढंसं झाड होतं चढत, दोन बकेटामध्ये विजणारं झाड, त्यांच्यासाठी ते फायर काढून राहिले आणि एवढ्या जनसमुदायामधून काढून राहिले, तर ही चुकीची गोष्ट आहे मला असं वाटतं. आणि याच्यामध्ये जर आमच्या आंबेडकरी चळवळीचे जे युवा कार्यकर्ते मला सहकार्य न करत करत असताना तर मला असं वाटतंय की आंबेडकर चळवळ इथेच थांबणार, कारण असे लोक मनुवादी लोक आपल्यावर असा अन्याय करण असं मला वाटते भविष्यामध्ये तरी.
पण आता तुम्ही फ्री झाले, आता आता यासाठी तुम्ही काय करणार?
मी आता सरळ सरळ संबंधित जे फायर ब्रिगेडचा अधिकारी आहे, ज्यांना जो कॉल आले होता आणि तो कॉल कशा पद्धतीने आला होता आणि ही गाडी कुठून काढायची होती याची शहानिशा करणे आणि ज्या अधिकाऱ्यांना मला पोलीस अधिकाऱ्यांनी मला न विचारता माझ्या थोबाडात मारलं, डोक्यावर मारलं आणि माझ्यावर दबाव कट टाकला, ह्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे असं मला वाटते.
नमस्कार.
नमस्कार. जय भीम.
जय भीम.